आंबे तुझ्या न दर्शनाला आले मी तर काय पायी पायी, आले मी तर काय पायी पायी, तिथं तुझ्या ग दर्शनाची, तिथं तुझ्या ग दर्शनाची मला हाय न लय घाई. तिथं तुझ्या ग दर्शनाची मला हाय ग लय घाई. आंबे तुझ्या ग दर्शनाला आले मी तर काय पायी पायी, आले मी तर काय पायी पायी. त्यो तर तुझा ग डोंगर, त्यो तर तुझा ग डोंगर दुरून दिसतो म्हणी बाई. त्यो तर तुझा ग डोंगर दुरून दिसतो म्हणी बाई. आंबे तुझ्या ग दर्शनाला आले मी तर काय पायी पायी, आले मी तर ग पायी पायी. तिथं तुझ्या ग दर्शनाची, तिथं तुझ्या ग दर्शनाची आस जीवाला हाय लई. तिथं तुझ्या ग दर्शनाची आस जीवाला हाय लई. आंबे तुझ्या ग दर्शनाला आले मी तर काय पायी पायी, आले मी तर ग पायी पायी. हे तर तुझं ग दर्शन, हे तर तुझं ग दर्शन, तू तर then ग अंबाबाई. हे तर तुझं ग दर्शन, तू तर then ग अंबाबाई. देवी तुझ्या ग दर्शनाला आले मी तर काय पायी पायी, आले मी तर ग पायी पायी. ते तर तुझं ग दर्शन, ते तर तुझं ग दर्शन मला घडन म्हणी बाई. ते तर तुझं ग दर्शन म्हणी घडन.